महाराष्ट्रात वेगवेगळ्या शहरामध्ये दिवसभर प्रचाराचा धुरळा उडणार आहे. काय महाराष्ट्रामध्ये नेमकं आज दिवसभरात वातावरण असणार आहे आणि कुणाच्या कुठे सभा होत आहेत या सगळ्याविषयी आपण माहिती घेऊया. त्यासाठी आपल्याबरोबर पुण्याहून आहेत आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर, त्याचबरोबर Ahmednagar वरून आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे आहेत, तर Kolhapur मध्ये आमचे प्रतिनिधी आहेत प्रताप नाईक. सुरुवातीला आपण दीपक भातुसेंकडे जाऊया. दीपक भातुसे, या lok sabha मतदार या सगळ्या एकूणच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चर्चित राहिलेला मतदारसंघ म्हणून Ahmednagar lok sabha मतदारसंघाकडे बघितलं जात आहे. काय आज दिवसभरात तिथे चित्र असणार आहे, कशा प्रकारे प्रचाराचा हा शेवटचा दिवस नगर आणि त्या सगळ्या मतदारसंघातला असणार आहे?
अमोल, काल मी नगरमध्ये होतो आणि बहुतांश उमेदवारांचा जो कल होता तो शहरामध्ये प्रचार करण्याचा. भाजपच्या काही सभा ज्या ग्रामीण भागात झाल्या, पंकजा मुंडे यांची सभा एक पाथर्डीला झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार होते ते मात्र नगर शहरामध्ये आपल्याला प्रचार करताना दिसले. आज रविवार असल्यामुळे निश्चितच शहरामध्येच भर असेल या दोन्ही उमेदवारांचा प्रचार करण्यावर. प्रामुख्याने या लढतीकडे राज्याचं लक्ष लागलंय ते सुजय विखे हे राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र जे आहेत ते या निवडणुकीमध्ये उभे आहेत आणि ते भाजपकडून उभे आहेत. वडील हे काँग्रेसचे नेते आहेत, राज्याचे विरोधी पक्ष नेते आहेत आणि त्यांचा मुलगा जो आहे तो भाजपकडून नगरमधून निवडणूक लढवतोय. त्यामुळे या निवडणुकीकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे आणि आपल्या मुलासाठी राधाकृष्ण विखे पाटील हे काँग्रेसचे स्टार प्रचारक असूनही मतदारसंघाबाहेर पडले नव्हते. पूर्णपणे त्यांनी गेले अनेक दिवस नगरमध्येच ते तळ ठोकून होते. काँग्रेसच्या प्रचाराला ते कुठेही गेले नव्हते, कुठलीही सभा त्यांनी काँग्रेसच्या उमेदवारासाठी घेतली नव्हती. सुजय विखेंचं ते उघडपणे काम करत नसले तरी अंतर्गत बैठका ज्या आहेत त्या सुरू आहेत. रात्री उशिरापर्यंत राधाकृष्ण विखे पाटील स्वतः बैठका घेऊन मतदारसंघातील आढावा घेत होते. कुठल्या ठिकाणी काही कमी असेल तर त्याच्या तिथे काय दुरुस्ती करावी या संदर्भात हा आढावा ते दररोज घेत होते. आणि त्यांच्या आई ज्या आहेत शालिनी विखे पाटील, सुजय विखेंच्या आई, त्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आहेत नगरच्या काँग्रेसच्या, मात्र त्या सुद्धा सुजय विखेंचा प्रचार या ठिकाणी आपल्याला करताना पाहायला मिळाला. त्यामुळे उमेदवार भाजपचा आणि काँग्रेसचे नेते या ठिकाणी प्रचार करतात असं साधारणतः चित्र आहे. काल अब्दुल सत्तारांवर थेट पक्षाने हकलपट्टीची कारवाई केली, पक्षविरोधी कारवाई काम केल्यामुळे. आता राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संदर्भात काँग्रेस काय भूमिका घेणार अशी चर्चा नगरमध्ये सुरू आहे. आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, त्यामुळे निश्चितच राधाकृष्ण विखे पाटील अधिक सक्रिय होतील आपल्या मुलाच्या प्रचारासाठी आणि या मतदारसंघामध्ये सुजय विखेंचा संदर्भात काय निर्णय असणार, काय निकाल असणार याबाबत उत्सुकता आहे. कारण राधाकृष्ण विखे पाटील यांचीच प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागली असं म्हणावं लागेल. मतदारसंघात लोक जे आहेत ते राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे बघूनच सुजय विखेंना मतं देतील. सुजय विखेंनी गेले 2.5 वर्ष मतदारसंघात काम सुरू केलेलं आहे, पण साहजिकच राधाकृष्ण विखे पाटील यांचा मुलगा म्हणूनच त्यांच्याकडे मतदारसंघातील लोक पाहत आहेत. अमोल,
निश्चितपणे. यानंतर पुण्याला आपण जाऊया. नितीन, पुण्यामध्ये आज कुणाकुणाच्या प्रचार सभा आहेत आणि कसं चित्र असेल आज दिवसभर प्रचाराचं?
अमोल, Pune जिल्ह्यामध्ये 4 लोकसभा मतदारसंघ आहेत आणि त्यातल्या 2 म्हणजे Pune आणि बारामती लोकसभा मतदारसंघासाठी आज प्रचार संपतोय. त्यातही बारामतीमधली लढत जी आहे ती लक्षवेधी आहे किंवा चुरशीची आहे आणि भाजपनं देखील ती लढत प्रतिष्ठेची केलेली आहे. आज भाजपचा प्रचाराची सांगता सभा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये दुपारी 3 वाजता इंदापूरमध्ये होत आहे. त्याचबरोबर नितीन गडकरी केंद्रीय मंत्री आहेत, ते देखील हिंजवडी परिसरामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघासाठी सभा घेणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघासाठी आतापर्यंत 4 सभा घेतलेल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होऊ शकली नाही, त्यामुळं अमित शहांनी बारामतीमध्ये सभा घेतली होती. तर महसूल मंत्री चंद्रकांत पाटील मागील काही दिवसांपासून बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तळ ठोकून आहेत. यावरून आपल्याला कळू शकतं की भाजपने ही लढाई किती गांभीर्याने घेतलेली आहे किंवा ही लढत किती प्रतिष्ठेची केलेली आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराचा समारोप आज बारामतीमध्ये शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. शरद पवारांचा आतापर्यंत बारामतीमधला लौकिक असा होता की शेवटच्या दिवशी ते बारामती लोकसभा मतदारसंघात प्रचाराला यायचे. शेवटच्या दिवशी शेजारच्या काही तालुक्यांमध्ये आणि शेवटची सभा बारामतीमध्ये घ्यायचे. मागील 3-4 दिवसांपासून शरद पवार देखील बारामतीमध्ये तळ ठोकून आहेत. बारामतीमधल्या छोट्या मोठ्या गावांमध्ये किंवा शेजारच्या तालुक्यांमध्ये ते गर्दी घेत आहेत, सभा घेत आहेत. आणि त्याचबरोबर सभांना गर्दी व्हावी यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत डॉक्टर अमोल कोल्हे, त्यांना देखील या ठिकाणी सभांसाठी बोलवलं जात आहे. अजित पवार देखील मागील 8 दिवसांपासून जवळपास बारामतीमध्ये तळ ठोकून आहेत आणि ते सभा घेत आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीनं देखील ही लढाई गांभीर्याने घेतलेली आहे आणि ते देखील ही लढत जिंकण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतात. दुसरीकडे Pune लोकसभा मतदारसंघामध्ये देखील आज प्रचाराचा समारोप होतोय. भाजपच्या वतीनं गिरीश बापट यांनी सकाळी 9 वाजल्यापासून 6 विधानसभा मतदारसंघामध्ये एकाच वेळी प्रचार फेऱ्या सुरू केलेल्या आहेत. दिवसभर ते प्रचार फेरींच्या माध्यमातून मतदारांशी संपर्क साधणार आहेत. संध्याकाळी भाजपची या संदर्भात पत्रकार परिषद देखील होईल. दुसरीकडे काँग्रेसनं मात्र जाहीर प्रचाराची एकच सभा ठेवलेली आहे. प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत दुपारी 3 वाजता मंडईमध्ये सभा होणार आहे आणि त्या सभेनं काँग्रेसच्या पुण्याच्या प्रचाराचा समारोप होईल. त्याआधी पुण्याचे जे उमेदवार आहेत मोहन जोशी काँग्रेसचे, ते 11 वाजता पत्रकार परिषद देखील घेणार आहे. पुण्यात मागच्या काही दिवसांमध्ये प्रचारामध्ये कुठल्याही मोठ्या राष्ट्रीय नेत्यांना दोन्ही पक्षांच्या सभा घेतलेल्या दिसल्या नाही. मात्र बारामतीमध्ये तुलनेनं वेगळी स्थिती होती. दोन्ही पक्षांचे मोठे नेते बारामतीमध्ये तळ ठोकून होते, त्यांनी अनेक सभा देखील घेतलेल्या आहे. त्यामुळं आजचा जो शेवटचा दिवस आहे त्या शेवटच्या दिवशी जास्तीत जास्त मतदारांपर्यंत कसं पोहोचता येईल हा सर्वच पक्षांचा प्रयत्न असणार आहे. अमित.
नक्कीच. प्रताप, Kolhapur मध्ये काय चित्र असणार आहे आज दिवसभरात, काय आजचे कार्यक्रम आहेत मुख्य?
पश्चिम महाराष्ट्राला राष्ट्रवादीचा गड मानला जातो. हा गड काबीज करण्यासाठी भाजप असेल किंवा शिवसेना असेल या नेत्यांच्या वतीनं मोठमोठ्या सभा घेतल्या जात आहेत. कालच उद्धव ठाकरे यांनी इचलकरंजीमध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी या ठिकाणी प्रचार सभा घेतली आणि त्याच्यानंतर गडहिंग्लजमध्ये प्रचार सभा घेतली Kolhapur लोकसभेसाठी. एकूणच आपण पाहतो की आज देखील उद्धव ठाकरे साताऱ्यामध्ये असणार आहेत, पश्चिम महाराष्ट्रात असणार आहेत. विशेष करून त्यांचं लक्ष पश्चिम महाराष्ट्रावर आहे. काल रात्री ते राहायला सुद्धा Kolhapur आत होते, त्यामुळे ज्या काही जोडण्या लावायच्या होत्या त्या लावून उद्धव ठाकरे आता कराडच्या दिशेने निघालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातल्या सांगली लोकसभा मतदारसंघात भाजप वनवे निवडून येईल अशा प्रकारची चर्चा होती, पण त्या ठिकाणी विशाल पाटील यांनी कडवा आव्हान दिल्यामुळं त्या ठिकाणी आज पुन्हा मुख्यमंत्र्यांची सभा होते सांगलीमध्ये आणि त्याच्यानंतर नितीन गडकरी यांची देखील त्या ठिकाणी सभा होताना पाहायला मिळते. आपलं एकूणच आपण पाहतो की बारामती तळ ठोकून असणारे चंद्रकांतदादा पाटील हे कालपासून Kolhapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि त्याचबरोबर इकडच्या युतीच्या उमेदवाराला म्हणजे शिवसेनेच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी ते पदयात्रेच्या माध्यमातून, संपर्क यात्रेच्या माध्यमातून प्रचार करताना दिसतात. एकूणच आपण पाहतो की भाजप शिवसेनेनं पूर्ण ताकद लावलेली आहे, तर दुसरीकडं आज आघाडीचे म्हणजेच राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या नेत्यांची फारशा सभा आपल्याला पाहायला मिळत नाहीत. सांगलीमध्ये फक्त सुशील कुमार शिंदे आणि त्याचबरोबर अशोक चव्हाण यांची सभा होते विशाल पाटील यांच्यासाठी म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार त्यांच्यासाठी. एकूण आपण पाहतो की पूर्णपणे युतीच्या नेत्यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या या सगळ्या जागांना घेरले की काय अशा प्रकारचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. Kolhapur मध्ये आज कुणाची सभा नसली तरी पदयात्रेच्या माध्यमातून चंद्रकांतदादा पाटील प्रचार सभा घेणार आहेत, प्रचार करणार आहेत, ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. आज सायंकाळी ही प्रचार सभा संपत असल्यामुळं सगळ्याच उमेदवारांनी सकाळच्या सत्रामध्ये भेटीगाठी आणि त्याचबरोबर पदयात्रा काढून मतदारांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे असं आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच दीपक भातुसे, त्याचबरोबर नितीन पाटणकर आणि प्रताप नाईक, तुम्हा तिघांनाही धन्यवाद राज्यभरात आज काय चित्र असणार आहे याची माहिती आम्हाला दिल्याबद्दल.